मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये परळीमध्ये दीपावलीनिमित्त स्नेहमिलन कार्यक्रम पार पडला आहे आणि अ, या कार्यक्रमामध्ये अ, स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात देखील चर्चा झाली. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अ, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य या अगोदर जे निवडणूक लढवलेले आहेत ते परत एकदा इच्छुक आहेत आणि अ, खरं पाहिलं तर संख्याही मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये इच्छुकांची वाढली. माझ्यासोबत काही नेते मंडळी आहेत, चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. काय मोठ्या प्रमाणामध्ये नेते मंडळी इच्छुक आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी, वाटतंय कुणाची नाराजी वगैरे होईल असं वाटतंय का? इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते.
नाही, पक्षात इच्छुकाची संख्या मोठी जरी असली, ताई जे आदेश देतील त्या आदेशाचं सर्व पालन करणार आहेत आणि त्यामुळं कसल्याही प्रकारचं त्याच्यात विरोध वगैरे होणार नाही.
खरं तर आता महायुतीचं सरकार जे आहे ते सत्तेमध्ये आहे, राष्ट्रवादीचे नेते मंडळी आहेत आणि त्यानंतर तुमचे नेते मंडळी आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती या अगोदर लढवलेले, मात्र निर्णय कसा घ्यायचा हा मोठा प्रश्न जो आहे तो वरिष्ठ नेत्यांसमोर देखील पाहायला मिळतो.
इकडेच बोला.
वरिष्ठ नेतेसमोर देखील मोठा म्हणजे अ, निर्णय घेणं थोडं कठीण आहे. काय वाटतं याच्यावर, याच्यावर कसा निर्णय घ्यायला पाहिजे?
आता आपल्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई साहेब या आपल्या जिल्ह्याच्या नेत्या आहेत. ताईसाहेब जो निर्णय घेतील तो सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
अ, खरं पाहिलं तर यानंतर पंकजा मुंडे जे आहेत ते जरांगे पाटील उपोषण करतायत, अ, धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे उपोषण करतायत, यावरून देखील त्यांनी भाष्य केलंय. काय वाटतं त्यांच्या भाषणानंतरची प्रतिक्रिया?
आता त्यांच ताईंचं असं कोणत्या समाजाविषयी असं दोष नाही त्यांच्या मनात, त्याच्यामुळं ताईंनी सर्व समाजाच्या लोकांना आणि मराठा समाजांना सुद्धा ताईंनी सांगितलं की बाबा माझा त्यांना विरोध नाही असं ताईंनी सांगितलं. आणि जरांगे पाटलाविषयी जी अं, त्यांच्या मनात दुसरे लोक जाऊन अं, दि दिशाभूल करतात, ताई असे बोलल्या तसं बोलल्या, तसं नाही, ताई त्यांच्याबद्दल काहीच बोलणार नाहीत असं
म्हणजे आज स्पष्ट वक्तव्य आहे ते त्यांनी या भाषणाच्या माध्यमातून.
हा आज स्पष्ट वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
काय वैद्यनाथ कारखाना विकला गेला अशा बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये ऐकायला मिळाल्या आणि आज स्पष्ट ताई बोलल्यात, काय प्रतिक्रिया आहे कार्यकर्त्यांना?
आज त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मी हा कारखाना विकला नसून तो इतर कारखान्याप्रमाणे चालवायला दिला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरचं जी संदिग्धता आहे ती आज दूर झाली आहे.
काही अ, महिला पदाधिकारी देखील माझ्यासोबत आहेत. काय वाटतं पंकजाताई मुंडे यांचं आज भाषण पाहता?
नाही, ताईंचं भाषण हे अ, आजच्या घडीला म्हणजे आज जी स- परिस्थिती आहे त्याच्यासाठी सगळ्यांसाठी खूप उत्साहवर्धक होतं. आणि जर अ, बारकाईने जर का बीड जिल्ह्याने विचार केला तर ताईंना विजन आहे. आज आपल्या बीड जिल्ह्याला न भूतो न भविष्यती निधी त्या ग्रामविकास मंत्री असताना आला होता. माझं होळ सर्कल आहे, तर माझ्या सर्कलमध्ये तुम्ही आता जाऊन बघा की जेवढे काही रस्ते झाले, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा प- पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, तर दोन्ही ताईंच्यामुळे माझ्या सर्कलमधले संपूर्ण रस्ते झालेले आहेत. आज तुम्ही शेजारच्या जिल्ह्यातली परिस्थिती बघा, धाराशिवची परिस्थिती बघा, त्याच्यापेक्षाही चांगली परिस्थिती आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आहे. आणि ताईंनी निधी वाटप करताना ताईंनी अ, जात बघितली नाही, ताईंनी पक्ष बघितला नाही. ताईंच्या मध्ये एकच विजन होतं की माझा बीड जिल्हा जो एवढ्या दिवसापासून विकासापासून वंचित आहे तर त्याचा विकास झाला पाहिजे. त्यांनी कधीच कुठल्याही पद्धतीचा निधी वाटपात सुद्धा राजकारण आणलेलं नाहीये. तर आज मला वाटतं की आपल्या बीड जिल्ह्यासाठी सर्वसमावेशक नेतृत्व आणि या बीड जिल्ह्याला विकासाच्या उंचीवरती पोहोचवण्याची ताकद फक्त आणि फक्त पंकजाताईमध्ये आहे.
ओके, धन्यवाद. हा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर आलेल्या इथल्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबडिया, बीड.